दरम्यान ठाकरे बंधूंच्या या सगळ्या भूमिकेनंतर आता भाजपची भूमिका स्पष्ट करतात ashish shelar, पाहूया.
तर त्यांना ते आग्रही राहावेत म्हणून भाजप आग्रह करेल, पण trishasha sutra या बाबतीतला राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा एका अर्थाने कार्यवाही ही फेब्रुवारी 2022ला झाली, ज्यावेळेला मुख्यमंत्री उद्धवजीच होते.
माझं सर, अनेक शिक्षण तज्ज्ञांचं म्हणणं आहे की जरी hindi भाषा पर्याय म्हणून निवडली तरी जे लहान मुलं आहेत त्यांना बर्डन वाटेल हे तीन तीन भाषा, कारण का काही काही लिपी देखील असते, त्यामुळे त्यांना शिक्षणासाठी खूप त्रास होऊ शकतो.
दोन विषय वेगळे आहेत. या विषयामध्ये काही लोक जाणून बुजून, काही लोकांचा प्रामाणिकपणे गैरसमज आहे. trishasha sutra आणि hindi हा पर्याय या दोन गोष्टी एकत्र करून गैरसमज पसरवला जातोय. trishasha सूत्रीचा निर्णय राज्य सरकारचा आहे, त्याची कारणं सुद्धा मागे मी स्पष्ट केली, ती विद्यार्थ्यांच्या हितात आहे. नंबर 1, याच राज्यामध्ये आपल्या maharashtra त marathi मुलं शिकणाऱ्या शाळांमध्ये किंवा marathi परिवार ज्या शाळेत शिकतात आणि ज्यांचं शैक्षणिक माध्यम marathi सोडूनच आहे, अशा IGSE, IB, ICSE, CBSE, Cambridge या शाळा राज्यात चालू आहेत. त्या आज चालू नाहीत, ते कित्येक वर्ष चालू आहेत. त्या शाळांचं माध्यम marathi सोडून अन्य आहे. त्या शाळांमध्ये आपण 2020ला जो योग्य कायदा केला marathi अनिवार्यतेचा, त्यामुळे 3 भाषा शिकवल्या जात आहेत आणि त्यामुळे एकाच राज्यामध्ये, एकाच maharashtra त, एकाच marathi आईच्या पोटी जन्मलेल्या अन्य विद्यार्थी आणि ICSE, CBSE, IB, Cambridge यात जाणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये असमानता होते. त्यामुळे हा त्रिभाषा सूत्रीच्या विचारातला पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, काही लोक डोळे झाक मुद्दामून करतायत, काहींच्या नजरेस ते आलं नसेल म्हणून आम्ही हे नजरेस आणून देतो की राज्य सरकारच्या मंडळाच्या, स्टेट बोर्डाच्या किंवा राज्य सरकार अनुदान देणाऱ्या, राज्य सरकार एडेड देणाऱ्या किंवा राज्य सरकारने ज्याला सेल्फ फायनान्समध्ये परवानगी दिलेल्या शाळात शिकणाऱ्या अन्य भाषेतल्या माध्यम म्हणून शाळांची संख्या 10% विद्यार्थ्यांची आहे.
आणि ते काल आजपासून नाही, भाजपच्या काळात सुरू झालेलं नाही, ते गेले वर्षानुवर्ष चालू आहेत. आणि त्या राज्य सरकारच्या शाळा urdu पासून bengali पर्यंत माध्यमातून शिकवत आहेत. त्यात 10% विद्यार्थी शिकतायत.